नमस्कार मित्रांनो, ठाकरे बंधूंचा विजय मेळावा नुकताच मुंबईला पार पडला. त्यात एकत्र आलो एकत्र राहणार अशी हेडिंग पेपरात आली आहे. मुंबईतील मेळाव्यात उद्धव ठाकरे यांच्याकडून युतीचे स्पष्ट संकेत. तेव्हा या मेळाव्यात राज ठाकरे असं म्हणाले, राज्य सरकारची हिंदी सक्ती ही मुंबईला स्वतंत्र करण्याची चाचपणी होती. कोणाची हिंमत असेल तर त्यांनी मुंबईला हात लावण्याचा प्रयत्न करावा. राज ठाकरे मनसे अध्यक्ष. इकडे उद्धव साहेब असं म्हणाले, एकत्र आलो आहोत तर एकत्र राहण्यासाठी. काहीजण म्हणतायत याचा म मराठीचं नाही तर महापालिकेचं आहे, पण हा म महापालिकेपुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं आहे. आम्ही महाराष्ट्रसुद्धा काबीज करू. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख. खरं तर मित्र, हे दोघे बंधू एकत्र येऊन महाराष्ट्रात जर काही वेगळे राजकारण करत असतील आणि मराठी समाजाला जर काही फायदा देत असतील तर ही चांगली गोष्ट आहे आणि त्याचं सगळेच स्वागत करतील. त्या पद्धतीने या मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घोषणा करण्यात आली. मग त्यात मराठीची एकजूट कायम राहावी असं राज ठाकरे म्हणाले, तर आम्ही महाराष्ट्र काबीज करू असं उद्धव ठाकरे म्हणाले आणि विरोधी पक्षांनी वेगवेगळ्या पद्धतीने यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला. खरं तर मराठीची सक्ती झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली आणि हे आंदोलन उग्र होईल असं वाटल्यावर BJPने मराठी सक्ती ही मागे घेतली आणि मग हा विजयी मेळावा ठाकरे बंधूंनी घडवून आणला आणि यांनी एकत्र येण्याचे संकेत दिले. पुढे महापालिकेच्या निवडणूक आहेत तेव्हा दोघं बंधू एकत्र येऊन शक्यता निवडणुका लढवतील असं एकंदरीत अंदाज आहे. खरं तर कुठलाही राजकीय नेता किंवा राजकीय पक्ष हा आपापली भूमिका घेऊन उभा राहत असतो. त्याला पुढच्या भविष्याचा अंदाज असतो आणि भविष्यात आपण काय केलं तर आपल्याला निवडणुकीत फायदा होईल असं साधं सरळ गणित असतं. तेव्हा दोघं बंधूंनी आम्ही मराठीसाठी एकत्र येत आहोत असं कितीही म्हटलं तरी त्यात राजकारण आणि नफा तोट्याचं गणित असतं आणि ते राजकारणी लोक ज्या पद्धतीने हे गणित मांडतात ते त्यांच्या दृष्टीने सोयीस्कर असलं तरी त्याच्यात समाजाचाही फायदा होत असतो. जर असा फायदा हे दोघं पक्ष देत असतील तर मराठी माणूस नक्की त्यांचं स्वागत करेल. खरं तर पक्षीय झेंडे दूर ठेवत आवाज मराठीचा वाढवला पाहिजे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने यात भाषणं करण्यात आली आणि टीका टिप्पणी झाली. मग <clears throat> शिंदेचे लोक तसंच फडणवीस साहेब यांनी वेगवेगळी मतं व्यक्त केली. त्यात राज ठाकरे असं म्हणाले की हिंदीची सक्ती करून देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा दोघं बंधूंना एकत्र आणण्याचं एक फार महत्त्वाचं काम केलं. आणि त्यावर फडणवीस असं म्हणाले, जर दोघं बंधू माझ्यामुळे एकत्र येत असतील तर हा माझा मोठी गोष्ट आहे आणि मला याचाच आनंद आहे. माझा कुठेही दोघं बंधू एकत्र येऊ नये यासाठी माझा कुठेही विरोध नाही. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने हा सगळा मेळावा गाजला. त्यानंतर जय गुजरात असा पुण्याच्या एका कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले होते, त्याबद्दल बी सेनेने बऱ्याच मोठ्या प्रमाणात टीका केली. तर त्यांना अशी आठवण करून देण्यात आली, शरद पवार साहेबसुद्धा एका सभेमध्ये जय कर्नाटक असं म्हणाले होते. तेव्हा हा राजकारणाचा भाग झाला. एकमेकांची कुरघोडी करण्याचा हा प्रयत्न आहे. पण खरं तर दोघं बंधू एकत्र येऊन जर काही राज्याला दिशा देत असतील तर ती चांगली गोष्ट आहे आणि त्यांनी त्या तसं करावं. अर्थात त्याच्यामध्ये फार मोठे अडथळे आहेत. निवडणूक म्हटली की तडजोडी करावं लागतात. जागा वाटप करताना अनेक समस्या येतात. या समस्या दोघं बंधू सगळ्यात महत्त्वाचं मिटवतील. पण यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राज ठाकरे हे मराठी भाषेला समर्थन तर देतात, पण ते हिंदुत्वाच्या बाजूला झुकलेले आज तरी दिसत आहेत. तर उद्धव ठाकरे जे पूर्वी झुकलेले होते ते आज काँग्रेसकडे गेल्यामुळे त्यांचं हिंदुत्व हे मिळमिळीत झालं आणि ते मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक वेगवेगळ्या समाजाची बाजू घ्यायला लागली. अर्थात बाजू घेणं वाईट नाही, पण एकाची बाजू घेत असताना दुसऱ्यावर अन्याय होऊ नये. कारण जे आयुष्यभर काँग्रेसने या 70 वर्षात केलं, त्यांनी मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याकांची बाजू घेतली आणि हिंदूंना डावलण्याचा प्रयत्न केला. तसं उद्धव साहेब करणार नाहीत असं म्हणण्याला जागा नाही, कारण आजच ते बऱ्याच मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या माध्यमातून अल्पसंख्याकांची बाजू घेत असताना त्यांना झुकते माप देत राहतात. म्हणजे अगोदर त्यांची जी हिंदुत्वाची भूमिका होती, त्यांच्या पक्षाची स्थापना मुळात मराठी माणूस आणि त्यानंतर हिंदुत्व याच्यावर झाली, ते बरंचसं आज बाजूला पडलं आणि त्यांचा अजेंडा बदलत गेला. तसंच हा जो त्यांचा अजेंडा आहे किंवा आज ते राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती करून उभे आहेत, मग त्याच्यामध्ये समाजवादी पार्टीपासून तर कम्युनिस्ट, शेतकरी, कामगार असे वेगवेगळे पक्ष त्यांच्यासोबत आहेत. प्रत्येकाचं विचार, प्रत्येकाचं राजकारण वेगवेगळ्या पद्धतीने अलग अलग समाजाला धरून उभं आहे. मग ह्यावेळेस राज ठाकरे साहेब जेव्हा उद्धव ठाकरेबरोबर युती करतील असं जर आपण गृहीत धरलं आणि तसं जर काही घडलं तर मग राज ठाकरेंचा नक्की स्टँड काय राहील हाही प्रश्न महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात विचारला जातो. कारण उद्धव साहेब मग राज ठाकरेकडे येताना राज आणि उद्धव हे दोघं एकच पक्ष उभा करून ते स्वतंत्र निवडणुका लढवतील का, का पुन्हा ते आघाडीबरोबर जातील? आणि जर आघाडीबरोबर ते गेले तर मग राज ठाकरेंचं हिंदुत्वाचं काय? कारण मुळात उद्धव आणि राज यांचा मराठीचा जरी अजेंडा असेल आणि त्याला राष्ट्रवादी पक्षाने जरी पाठिंबा दिला असेल, पण तसं काँग्रेसचं नाही. काँग्रेस तोंड झाकले म्हणतं की आम्हाला मराठी, आमचं मराठीला समर्थन आहे, पण पूर्ण देशात जेव्हा राजकारण करायचं असेल तेव्हा एका भाषेला समर्थन एका राज्यात देऊन दुसऱ्या भाषेला समर्थन दुसऱ्या राज्यात देऊन असं चालत नाही. स्पष्टपणे काहीतरी स्टँड घ्यावा लागतो. तेव्हा हिंदुत्व हा काँग्रेसचा विषय नाही आणि मराठी भाषा हा सुद्धा विषय नाही. तेव्हा मग राज ठाकरे उद्धव ठाकरेची भूमिका मान्य करतील का, का उद्धव ठाकरे राज ठाकरेचं हिंदुत्व मान्य करतील, हा मोठा प्रश्न आहे. मग कोण कोणाला सोडेल आणि कोण कोणाच्या बाजूला जाईल हे आपल्याला भविष्यकाळात कळेल. पण दोघं बंधू एकत्र येत असतील तर महाराष्ट्राच्या दृष्टीने ही चांगली घटना आहे. नमस्कार.